1 किलोमध्ये टू टायर केक कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. नमस्कार मंडळी, ही केकची ऑर्डर होती मला 1 kgची आणि कस्टमरला 1 kgचा केक हा टू टायरमध्ये हवा होता. तर मी त्यांना होईल असं सांगितलं आणि मी जो खालचा आत्ताचा बेस केक जो बनवत दाखवते आहे तो मी हाफ kgच्या टीनमध्ये बेक करून घेतला आणि त्यावरती छोटा जो बेंटो केक असतो तो बेक त्याचा मी दोन्ही बेक करून घेतले. मी हा जो केक होता यावरती मला फॉन्डंटच्या कार्सही लावायच्या होत्या. त्यांचे म्हणणे होते तुम्ही फॉन्डंटच्या तयार करा किंवा टॉयच्या ज्या कार भेटतात त्या आम्ही लावून घेऊ. तर मी त्यांना सजेस्ट केलं मी फॉन्डंटच्या कार बनवून लावते. आणि हा केक जो होता 3 शेडमध्ये मी आयसिंग करून घेतला, कारण तशा मी कार्स बनवलेल्या होत्या. इथे मी अर्धा किलोचा जो टीन घेतला आहे त्यामध्ये मी थोडे जास्तच प्रीमिक्स वापरले होते, त्यामुळे तो टॉल दिसत आहे. आता बेंटो केक ला आयसिंग करून घेत आहे. बेंटो केकला आयसिंग करताना डिफिकल्ट जातं, कारण तो छोटा असतो आणि त्याला आयसिंग करताना थोडं फार जास्त वेळ लागतो आपल्याला. इथे मी फॉन्डंटचे कार्स, काही स्टार बनवून घेतलेले होते, क्लाउड बनवून घेतलेले होते. बेंटोच्या टीनमधला केकही मी आयसिंग करून घेतला आणि थोडा वेळ दोन्ही केक मी व्यवस्थित फ्रीजरला सेट करून घेतले. त्यानंतर मी नंतर केक मी ठेवून घेतले. इथे आता मी फॉन्डंटचे कार्स लावून घेत आहे, काही क्लाउड लावून घेत होते, हॅपी बर्थडेचं टॅग लावून घेत आहे. सर्व मी एक एक करून फॉन्डंटचे टॉपर लावून घेत आहे, कारण हे टॉपर पूर्ण केक थंड झाल्यानंतरचही लावायचे. ज्यावेळेस आपण कस्टमरला केक देतो त्याच्या 15-20 मिनिट आधी आपण हे टॉपर लावून घ्यायचे, कारण फ्रीजमध्ये जर टॉपर लावून ठेवले तर त्याला पाणी सुटते आणि केकवरून ते स्लिप होऊ शकता. प्रमाणे तुम्ही टॉपरच्या मागे व्हाईट चॉकलेटही लावू शकता. व्हाईट चॉकलेट लावल्याने काय होते की ते संपर्कात न येता व्यवस्थित ते स्टिक होतात. अशा पद्धतीने मी सर्व टॉपर्स हे लावून घेतले आणि ज्यांचा केक होता त्यांच्या मुलाला पण हा केक खूप आवडला आणि त्यांनाही पर्सनली हा केक टेस्टलाही आणि त्यांना कार्स आणि पूर्ण केकही खूप आवडला. अशा पद्धतीने मी 1 kgमध्ये 2 टायर केक बनवला आणि तो तुम्हाला आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.